पाहू शकता, सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सोलापूरचा बाजार भरलेला आहे खिल्लारचा, परंतु पहिल्यासारखा एवढा मोठा भरलेला नाही, छोटे खाणी भरलेलं आहे. ज्यांना कोणा खिल्लार हवे असतील त्यांनी या. आत्ता आठवड्यात लगेचच सांगोला आणि पंढरपूर माघवारी चालू होते यात्रा. भरपूर यात्रा मोठमोठ्या आहेत. चडचण आहे, पिलीव यात्रा आहे. दोन फेब्रुवारीला पिलीव भरते. बाबा, वेली का गाभण आहे गाय? वेली का गाभ आहे?
अजून गाव गेलो नाही, अजून गेलो नाही.
हां, वेली खाली काय आहे?
काय ते
हां, कोण आहे? काय किंमत सांगितली?
एकटीची का दोन्हीची?
गाय खाली आहे, खाली आहे गाय. दूध किती देते ही वेल्यानंतर?
आम्ही तर थोडं नाही, ते तुटा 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 पहिला नव्हती.
हां, दूध काढलं नाही, दूध काढलं नाही, सगळं वासराला पाजताय. काय किंमत सांगताय गायची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
कुंभारी, कुंभारी,
हां, गाव कुंभारी, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर. पण आपलं नाव?
गपूर मुजावर.
गफूर मुजावर. मोबाईल नंबर आहे? नाही. पाहू शकता, एकदम घट्ट शरीरयष्टीची, चिवट कातणीची आणि सुंदर देखणी गाय आहे. मालकांकडे मोबाईल नंबर नाही, तुम्हाला यात्रेत प्रत्यक्ष यावं लागेल. पाहू शकता, अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.